स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे स्टफिंगवाले ब्रेड पकोडे. हे ब्रेड पकोडे वरून कुरकुरीत होतात आणि मधून सॉफ्ट राहतात. रेसिपी ही खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पकोडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचे आहेत ब्रेड. तर मी इथे 6 ब्रेड घेतलेले आहेत आणि हे ब्रेडमधून कट करून घ्यायचेत. तर मी 3-3 ब्रेड करून कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने ब्रेड कट करून घेतलेत. ब्रेड पकोड्याच्या स्टफिंगसाठी बटाट्याची चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 5-6 शिजवलेले बटाटे, हिरव्या मिरच्या, लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. हिरव्या मिरच्या आणि लसणाचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आणि बटाटे हाताने कुस्करून घ्यायचे किंवा मग मॅशरने मॅश करून घ्यायचे. त्यानंतर बटाट्याची चटणी तयार करून घ्यायची. तर चटणी तयार करण्यासाठी मी इथे कढईमध्ये घातलेलं आहे तेल. त्यामध्ये घालायचं 1 चमचा भर जिरे. जिरे छान तडतडू द्यायचे. छान सुगंध आल्यानंतर त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायची हळद आणि आता यामध्ये घालायचं हिरवी मिरची आणि लसणाचं जाडसर वाटण केलेलं, तेही छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचे मॅश केलेले बटाटे. बटाटे घातल्यानंतर व्यवस्थित चटणी परतून घ्यायची. त्यानंतर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर बटाट्याची चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही चटणी थंड करायला ठेवायची. चटणी थंड होईपर्यंत ब्रेड पकोड्याच्या कोटिंगसाठी जे बेटर लागणार आहे ते तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी बेसन पीठ. त्यानंतर यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि 1 चमचाभर ओवा. हे सर्व एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी एकदम घालायचं नाही, कारण की बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या असतात त्या मोडत नाहीत जास्त पाणी घातल्यामुळे. तर थोडं थोडं पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सर्व बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या तयार होतात त्या मोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित बेटर तयार करून घ्यायचं. तर इथे ब्रेड पकोड्याच्या कोटिंगसाठी बेटर तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट बेसन पिठाचं बेटर तयार झालेलं आहे. यामध्ये सोडा वगैरे अजिबात घातलेला नाही मी, तरीसुद्धा ब्रेड पकोडे खूप छान कुरकुरीत होतात. तर ब्रेड पकोडे बनवण्यासाठी सर्वात अगोदर जी बटाट्याची चटणी केलेली आहे तर ती अशा पद्धतीने ब्रेडला लावून घ्यायची. हाताने सर्व बाजूने व्यवस्थित दाबून दाबून चटणी भरायची. स्टफिंग छान भरलेली असेल तर ब्रेड पकोडा खायला छान लागतो. आणि चटणी भरल्यानंतर त्यावरती ब्रेडचा दुसरा भाग यावरती ठेवायचा आणि हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा. एकदम जास्तही जोरात दाबायचं नाही, कारण की चटणी बाहेर येऊ शकते किंवा ब्रेड तुटू शकतो. त्यामुळे हलक्या हाताने ब्रेड दाबून घ्यायचे आणि जिथे जिथे चटणी भरायची राहिलेली आहे तिथे मी चटणी लावून घेत आहे, कारण की सर्व बाजूने चटणी भरलेली असेल तर ब्रेड पकोडा खूप छान लागतो. याच पद्धतीने बाकीच्या सर्व ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घ्यायची. त्यानंतर ब्रेड पकोडे तळून घ्यायचे. सध्या चालू आहे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये असंच चटपटीत खायला सर्वांना आवडतं.
तर त्यामुळे ब्रेड पकोडे अशा पद्धतीने बनवा, खूप छान लागतात. आणि ब्रेड पकोड्याच्या स्टफिंगसाठी बटाट्याची जी चटणी आहे ती थोडीशी तिखट झणझणीत बनवायची, त्यामुळे ब्रेड पकोडे खूप छान लागतात, टेस्टी लागतात. आता मी इथे चारच ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घेतलेले आहे आणि स्टफिंग भरून होईपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे एका बाजूला. त्यामुळे मी चारच ब्रेडमध्ये स्टफिंग भरून घेतलं आणि स्टफिंग भरलेले ब्रेड अशा पद्धतीने बेटरमध्ये बुडून घ्यायचे. त्यावरती जास्तही प्रमाणामध्ये बेसन पीठ ठेवू नये, पातळसरच लेयर ब्रेडवरती असायला हवी, त्यामुळे ब्रेड पकोडे छान कुरकुरीत होतात. ब्रेड पकोडे तळण्यासाठी तेल मध्यम आचेवर व्यवस्थित गरम करून घ्यायचं, त्यानंतरच ब्रेड पकोडे तळायला घ्यायचे. जर तेल जास्त गरम झालेलं नसेल तर ब्रेड पकोडे जास्त तेल पितात आणि जास्त प्रमाणामध्ये तेल गरम झालं तर ब्रेड पकोडे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम आचेवर व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं, त्यानंतरच पकोडे तळायला घ्यायचे. आणि इथे बघा ब्रेड पकोडे छान तळून झालेले आहेत. आता हे ब्रेड पकोडे मी काढून घेत आहे आणि याच पद्धतीने बाकीचे सर्व ब्रेड पकोडे मी तळून घेणार आहे. ब्रेड पकोडे तळता तळता राहिलेल्या ब्रेडमध्ये मी स्टफिंग भरून घेतली आणि सर्व ब्रेड पकोडे तळून घेतले. ब्रेड पकोड्यासोबत खाण्यासाठी मी आज बनवलेली आहे हिरवी चटणी, कोथिंबीर, पुदिना आणि ओल्या खोबऱ्याची. तर तुम्ही ब्रेड पकोड्यासोबत कोणतीही चटणी खाऊ शकता किंवा मग सॉससोबत खाऊ शकता किंवा मग कोणतीही चटणी नसेल तरीही चालेल. असेही हे ब्रेड पकोडे खूप छान लागतात, कारण की यामध्ये जी चटणीचं स्टफिंग भरलेली आहे ती बटाट्याची चटणी मी खूप छान झणझणीत केलेली आहे आणि चटणी झणझणीत असेल तर ब्रेड पकोडे असेही खूप छान लागतात. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. असेच ब्रेड पकोडे या पावसाळ्यामध्ये तुम्हीही करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.